शेतकरी बांधवानो नमस्कार महायोजना दुत्पदे तुमचं स्वागत आहे मित्रांनो या ठिकाणी डायनामिक या कंपनीचा तीन एच पी सोलार प्लांट या ठिकाणी लागलेला आहे आपण पाहू शकतो याचं स्ट्रक्चर जे अशा पद्धतीत आहे आता ही कंपनी लवकरच जे आहे ते मागील त्याला सोलार योजनेमध्ये ॲड होणार आहे कारण याचे पंप जे आहेत ते मागे बसलेले सुद्धा आहेत आता ह्या प्लेट आहेत राजरत्न कंपनीच्या प्लेट यांनी या ठिकाणावर इन्स्टॉल केलेल्या आहेत बसवलेले आहेत पाचशे वीस वॅटच्या एकंदरीत बघायचं झालं तर बत्तीसशे वॅटचा प्लांट प्लॅन्ट आहे जी के एनर्जीनंसुद्धा राजरत्न कंपनीच्या प्लेट वापरलेल्या आहेत तर आता या पंपाचं जे आहे ते आपण पाणी आतल्या बाजूचं स्ट्रक्चर वगैरे कशा पद्धती असणार आहे ते संपूर्ण आपण पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही महायोजनादूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्यालासुद्धा तुम्ही प्रेस करा जेणेकरून येणारे नवनवीन सोलार विषयी अपडेट असो किंवा मग इतरही सरकारी योजनेविषयी अपडेट असो ते लवकरात लवकर तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील तर बघूयात आपण याचं जे काही आहे ते आतल्या बाजूचं सोलार स्ट्रक्चर कशा पद्धतीचं असणार आहे फाउंडेशन वगैरे बघा मित्रांनो या ठिकाणी या कंपनीनं अशा पद्धतीत हे स्ट्रक्चर दिलेलं आहे स्ट्रक्चर जर बघायचं झालं तर एकदम मजबूत अशा पद्धतीत त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे आता मजबूत म्हणण्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये हे तीन ह्या पर्लिंग दिलेल्या आहेत तीन आडवे जे आहे ते राफ्टर या ठिकाणी ला टाकलेले आहेत ह्या पर्लिंग दिलेल्या आहेत त्या चार या ठिकाणावर त्यांनी दिलेल्या आहेत आता भरपूर कंपन्यांनी तीन दिलेल्या आहेत कुणाच्या एकाच राफ्टरवर हे सगळं काही दिलेलं आहे तर या कंपनीने अशा पद्धती त्यांनी हे केलेले आहेत बघा आपल्याला कुठल्याही कंपनीला डावलणे किंवा कुठल्याही कंपनीला कमी लेखणे कुठल्याही कंपनीचा प्रचार प्रसार करणे हे आपल्या माध्यमातून नाही आहे परंतु शेतकऱ्याला एक एक प्रकारची माहिती व्हावी यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आता याचा कंट्रोलर वगैरे जर बघायचं झालं तर एकंदरीत याच्यावर डायनॅमिक इलेक्ट्रा पॉवर अशा पद्धतीत प्रायव्हेट लिमिटेड इथं लिहिलेलं आहे परंतु डिझाईन जर बघायचं झालं तर ओस्वाल या कंपनीचीच आता नवीन स्ट जे कंट्रोलर आले तर त्या पद्धतीची त्याची डिझाईन दिसती कदाचित ते ओसवालचंसुद्धा असू शकतं म्हणजे त्याची जे वाईट लेबलिंग केलेली असेल बॅनर वगैरे त्याच लागू शकतात आत्मधनं हे ओसवालचं असू शकतं कंट्रोलर पण ते आपल्याला नक्की नाही सांगता येणार की याच्यावर जे आहे ते वरचं जर बघितलं तर डायनामिक याच कंपनीचं हे सगळं दिसत आहेत आता प्लेटवरचं जर डाटा बघायचं झालं तर या ठिकाणी आता इथे पॅनलवरचा जर डाटा बघायचा म्हणलं तर आता याचा डाटा खूप वर आहे त्याच्यामुळे हे मोबाईलवर आपण एक त्याचा डाटाचा फोटो अगोदर क्लिक केला आहे बघा मॅक्झिमम पॉवर याचा पाचशे वीस वॅट एवढं पावर जनरेट करू शकते वोल्टेज रेंज बघायचं झालं तर एक्केचाळीस पॉईंट चाळीस वोल्ट एवढं व्होल्टेज आहे आणि करंट मॅक्झिमम पावर ॲम्पियर जर बघायचं झालं बारा पॉईंट छप्पन एम्पियरचं शॉर्ट सर्किट आहे त्याच्या शॉर्ट सर्किट ॲम्पियर आहे त्याच्यामध्ये तर अशा पद्धतीत एकंदरीत हे राजरत्न या कंपनीच्या ह्या सोलर प्लेट आहेत आता कंट्रोलर जर बघायचं झालं तर कंट्रोलर एक अशा पद्धती त्यांनी एम पी पी टी टेक्नॉलॉजीचा हा कंट्रोलर आहे या साईडनं ऑफ बटन आहे आणि इथे एक परमनंट चालू बंद करण्यासाठी यांनी एक एम सी बी दिलेला आहे म्हणजे आता उन्हाळ्याच्या टायमात असो किंवा मग आपल्याला पाणी देणं झाल्याच्यानंतर परमनंट बंद करून ठेवायचं असेल तर ही या ठिकाणावर एक एम सी बी दिलेली आहे इथं जर बघायचं झालं तर कंट्रोलरवर त्याचा पूर्ण डाटा या नेम प्लेट जे आहे ते या ठिकाणी दिलेले आहे इथे लिहिलेलं आहे डायनामिक आणि सोलार पंप कंट्रोलर त्या ठिकाणी मॉडेल नंबर दिलेला आहे त्यानंतर तुमचं खाली एम पी पी टी रेंज त्यांनी दिलेली आहे साठ ते दोनशे पन्नास व्ही डी सी त्या ठिकाणी दिलेली आहेत आणि इथं आउटपुट वोल्टेज दिलेला आहे एकशे ऐंशी व्ही ए सी अशा पद्धतीत दिलेला आहे म्हणजे एकंदरीत ए सी हाय आहे परंतु याच्यामध्ये जे आहे ते एकशे वीस हर्ट्सवर म्हणजे सोलरचीच मोटर त्या ठिकाणी तुमची चालणार आहे जर ए सी मोटर जर लावण्याचा प्रयत्न केला तर ती त्या ठिकाणी चालू शकत नाही बारा ॲम्पियर शॉर्ट शॉर्ट सर्किट ॲम्पियर क्षमता आहे याची अशा पद्धतीत जे आहे ते या कंट्रोलरचा जो डाटा आपल्याला त्या ठिकाणावर पाहायला मिळतो तर आपण आता याचं जे आहे ते पाणी वगैरे कशा पद्धतीने मारणार आहे ते पण बघूयात हे तीन एच पी तीस मीटर हेडचा पंप विहिरीवर इन्स्टॉल केलेला आहे आता आपण पाणी पण आपण बघणार आहे की कशा पद्धतीने हा पंप पाणी मारतो ते आता आपण हा पंप जो आहे तो ऑन करू या ठिकाणून ऑन केल्यावर आपल्याला पाणी वगैरे कशा पद्धतीत मारतो तो पाहायला मिळणार आहे या ठिकाणाहून हा पंप आपण ऑन केलेला आहे ऑन केल्याच्यानंतर कंट्रोलरवर जो आहे तो मोटरचा संपूर्ण डाटा या ठिकाणी दाखवते तर आपण आता बघूयात की पाणी कशा पद्धतीत देते आता ही मोटर ऑन झालेली आहे याची तर बघू शकता हा जो आहे तो 30 मीटर 3 एच पी हेडचा तीन एच पीचा पंप या ठिकाणी डायनामिक कंपनीचा हा पंप आहे तो अशा पद्धतीचा पाणी आपल्याला मारताना दिसत आहे आता भरपूर कंपन्या आहेत तर त्याच्यामध्ये पाण्याची तफावती कमी जास्त असू शकते आता फ्लेटचा पॉवर जनरेशनचा इशू असतो आता आपण भरपूर कंपन्याचे रिव्ह्यू वगैरे घेत आहोत थोडंफार कमी जास्तपणा याच्यामध्ये असू शकतो परंतु एकंदरीत ही जर कंपनी आली लिस्टमध्ये तर तुम्हाला पाणी हे अशा पद्धतीत मारणार आहे विहिरीवर आपण तीन एच पी तीस मीटर हेडचा पंपाची आपण संपूर्ण ही माहिती त्या ठिकाणावर पाहिलेली आहे जर ह्या कंपन्या आता आपण दाखवण्याचा उद्देश एकच आहे की तुम्हाला जे आहे ते या कंपन्याची माहिती थोडीफार थोड्याफार प्रमाणात स्ट्रक्चर पाणी कशा पद्धतीनं मारतं मटेरियल कुठलं आहे हे दाखवण्यासाठी हे जे समजण्यासाठी आपण जे आहे तो हा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी आपण शूट केलेला आहे तर एकंदरीत पाणी बघू शकता पाणी आता व्यवस्थितरित्या या ठिकाणी पाणी आपल्याला मारताना आपल्याला पाहायला मिळत आहे तर बघूयात ही जे होती ते डायनामिक या कंपनीची जी काय ते थोडक्यात आपण माहिती या ठिकाणावर पाहिलेली आहे माहिती आवडली असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद